नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपलं चॅनल श्री शिवा एंटरटेनमेंट. तर मित्रांनो, मी आज बिग बॉसचा एक मुद्दा घेऊन आलेलो आहे. म्हणजे बिग बॉसचाच आहे आणि काही काही जण बिग बॉसवर म्हणजे ब्लेम करताय की बिग बॉस एक रोशन आहे म्हणून त्याला सपोर्ट करती नाही, असं नाही तसं नाही. पण मला तर तसं वाटत नाही की रोशनला बिग बॉस सपोर्ट करत नाही, असं नाही तसं नाही. म्हणजे काही पण बोलायचं आणि काही पण व्हिडिओ बनवायचे आणि सोडायचे, असे काही काही जण आहे करणारे. तर त्यांचे काय मी नाव घेत नाही, तुम्ही त्यांची एखादी व्हिडिओ पाहिली असेल तर त्याच्यात कळालं असेल. तर मित्रांनो, जर बिग बॉस रोशनला सपोर्ट नसेल करत तर बिग बॉसनी त्याच्या संगती बोललाच नसता. बिग बॉस स्वतःहून 2 वेळेस त्याच्या संगती बोललेला आहे, पण या भाऊला त्याचं काहीच नाही. बिग बॉस एवढं मनापासून त्याला बोलायचा प्रयत्न करतो तरी हा जास्त बोलत नाही. हा त्याच्या बॉल म्हणजे तिथे एक पण मुद्दा असा काढत नाही आणि प्लस हा जास्त कॅमेरा समोर पण येत नाही आणि ते फक्त सकाळी व्यायाम करतो तेवढा पुरतं दिसलं त्याला थोडंसं. जर हा जर काही करत नसेल, काही बोलत नसेल, काही मुद्दे काढत नसेल, काहीच करत नसेल तर बिग बॉस कसं काय ते व्हिडिओ दाखवणार आहे? म्हणजे हा दिवसा फिरत असला तरी बिग बॉस दाखवणार आहे का? यांनी काहीतरी मुद्दा काढला पाहिजे, हा पण एक प्रश्न येतो. आणि मेन म्हणजे तिथे बिग हा एक पण मुद्दा काढून भांडलेला पण नाही आतापर्यंत, काहीच नाही. इतका शांत असूच शकत नाही. म्हणजे हा जो दाखवतोय हा तसा नाहीये, हा वेगळ्या पद्धतीचा आहे, पण फक्त हा शांततेत दाखवतोय. म्हणजे याला फक्त काढायचे 2-3 हप्ते काढून घ्यायचे असा प्रश्न दाखवतोय. म्हणजे मला तर नाही वाटत हा की रोशन तिथे काही करू शकतो. आणि मेन म्हणजे बाकीचे सगळे एवढे बोलता बिलता भांडता बिनता, याला राग पण येत नाही, असं होऊच शकत नाही. एवढी बॉडी बिडी आहे तर याला राग येणं मान्यच आहे. हा चिडू पण शकतोय, सगळं करू शकतोय, पण हा निगेटिव्हपणा का दाखवतोय बिग बॉसमध्ये? जे आहे ते दाखवायला पाहिजे ना. मेन माझं ते म्हणणं आहे, यांनी जर काही दाखवलं नाही तर बिग बॉस काय दाखवणार आहे याच्याबद्दल? आणि जे ब्लेम करणारे आहे माझा त्यांना सांगणं आहे की बिग बॉस काय चुकीचा नाही आहे. बिग बॉसला जर मुद्दे भेटले, काही व्हिडिओ भेटला तर बिग बॉस दाखवणार. बरेच काही बिग बॉस दाखवू शकत नाही आणि लोकांना पाहायला इंटरेस्ट येईल असं बिग बॉस दाखवणार, असं काही असतं. त्यामुळे म्हणतो की अशा व्हिडिओ बनवू नका, जे आहे खरं ते सांगा. तर मित्रांनो, कालच्या बिग बॉसमध्ये जे घडलं ते बघण्याच्या सारखंच नव्हतं, कारण की इतकं खतरनाक घडलं काल बिग बॉसमध्ये. अनुश्री जी चावी चोर होती तिने राकेशवर ब्लेम लावला.
काय ब्लेम लावला तर हात धरून वाढला. हे किती मोठं ब्लेम लावलेलं आहे त्यांनी. आणि तिथे म्हणजे तेलात आग ओतणारी ती होती रुचिका. तिने अजून अनुश्रीला भडकून दिलं आणि तो अजून आग पेटून दिला. जो व्यक्ती राकेश म्हणतो आपण, राकेश बापट, तो व्यक्ती इतका व्यवस्थित माणूस आहे. मी आत्तापर्यंत बिग बॉसमध्ये म्हणजे एवढं हप्ताभर पाहिला तर त्या माणसाकडून कोणतीच चुकी झालेली नाही. तो एकदम साधा सिंपल माणूस आहे. असा माणूस पाहून अनुश्री तिच्यावर असा ब्लेम करती, हे चुकीचं वाटत नाही का तुम्हाला? अनुश्री जी आहे ती काय कच्च्या कानाची आहे का? तिने बाकीच्यांचं ऐकून ती वागती तिथे, स्वतःचं काहीच नाही का तिच्याकडे अस्तित्व? स्वतःचे मुद्दे काढणार तू, असे विचित्र मुद्दे काढण्यापेक्षा तुझ्याकडे भरपूर मुद्दे होते त्यावेळेस तू बोलली नाही, आणि आता जे चुकीचं आहे ते तू बोलती. त्यांनी तुला येऊन तिथं 2-3 वेळा तो बोलला की उठ तिथून, उठ तिथून. तुझा इगो होता त्यावेळेस, तू उठली नाही. त्यांनी काय फक्त तुला थोडंसं हे केलं असेल, एवढं काय वाईट केलं नव्हतं. आणि तू इतका खतरनाक ब्लेम लावतीये. ठीक आहे, तुला नाही आवडत ते, नाही हे वाटत, नाही ते वाटत, तू उठून निघून जायचं होतं. तिथे सगळे तर मुलंच झोपणार होते ना, मुलांचाच बेड होता ना. ठीक आहे, बिग बॉसनी तुला तुझं बजर दाबलं, ते तुला ते दिलं, टास्क दिला होता, त्याच्याबद्दल तू तो बेड घेतला होता. ठीक आहे, तू जर समजून जरी दोन शब्द त्याला सांगितले असतील तो तिथून निघून गेला असता राकेश. त्यावेळेस तू काहीच समजून नाही सांगितलं, तू तुझ्या वेगळ्या टोनमध्ये त्यावेळेस बोलत होती त्याच्या संग, ते पण चुकीचंच आहे ना. जर तू वेगळ्या टोनमध्ये बोलत होती त्यावेळेस ती सिच्युएशन जशी झाली होती त्या सिच्युएशनचा प्रमाणे तो राकेश वागला होता. त्याची तर काही चुकी वाटत नाही मला, पण मेन म्हणजे तुझी चुकी आहे आणि तू कच्च्या कानाची आहे. तू रुचिताचं ऐकली, परत त्याच्यासाठी भांडण चालू केलं, हे तू चुकीचं केलं. म्हणजे तुझा गेम तू दाखवत नाहीये, तू रुचिताला त्याच्यात मोठं करतीये. म्हणजे रुचिताने आग लावली आणि तुला काय सुरू झाली, असं नसतं. तू तुझं काहीतरी खेळ आणि असे ब्लेम लावणं बंद कर, हे चुकीचे ब्लेम. तर मित्रांनो, काल मला एकच मज्जा आली, ती म्हणजे सोनवणे बाईची चावी गेली. कोणी नेली ती चावी?
बिग बॉसने.
प्राजक्तानी. आणि प्राजक्तानी एकदम एक नंबर गेम खेळला. अशा व्यक्ती संगती असाच गेम खेळला गेला पाहिजे. तो स्वतःला खूप शहाणा समजतो आणि त्याच्यामध्ये इतका इगो की माझी फॅन फॉलोइंग जास्त आहे, जास्त आहे, जास्त आहे. अरे तुझी फॅन फॉलोइंग जास्त आहे मला मान्य आहे, पण तू जे मागच्या हप्त्यात रॉंग वागलेला तेच तुझ्या संगती आता या हप्त्यात घडलेलं आहे. म्हणजे जशी करणी आणि तशी भरणी. तू मागच्या हप्त्यामध्ये रुचिताची चावी हिसकून घेतली होती, म्हणजे तिला चावी दिली नव्हती. तिचं संगती तू जसा वागला होता, आता ह्या हप्त्यात तुझ्या संगती तसंच वागणं होणार. हे एक नंबर घडणार म्हणजे घडणार. आणि मेन म्हणजे रुचिताची मज्जा आली, रुचिताने उत्तर तिथल्या तिथं देऊन टाकलं, हे एक नंबर. या पद्धतीने रुचिताने उत्तर दिलं ना, त्याच पद्धतीने तू आहे, हे लक्षात घे सोनवणे, करण सोनवणे. आणि तू कॅमेरा समोर येऊन काय बोलत होता? अरे मागं बघायचं होतं, तुझी हातवारी काय चालू होती रुचिताची, अशी अशी, हे समजून घे. आणि मित्रांनो, हे असे जे बिग बॉसमध्ये काही काही कंटेक्शन आलेले, हे डोक्याबाहेरचे कंटेक्शन आहे. हे तर काही विनर तर होण्याच्या लायकीचे तर नाही, पण हाय बिग बॉसमध्ये 17 करायचे होते पूर्ण, म्हणून त्यासाठी याला आलेले आहे. आणि सोनवणे हा व्यक्तीच बरोबर नाही आहे, याला गेम पण खेळता येत नाही, काही नाही, फक्त त्याला तिथे जाऊन टाइमपास आणि वगैरे. हे मुद्द्यावर तर अजूनपर्यंत एक मागच्या हप्त्यात सुद्धा मुद्द्यावर एक शब्द बोलेल नाही. आणि मेन म्हणजे त्यांनी जे मागच्या हप्त्यात वागला होता ते कर्म आता या हप्त्यात तो बरोबर भोगणार. तर ते एवढं सांगतो. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.